मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी। मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम।
को खिलाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग।
तेरे ही भरोसे हैं हम, तेरे ही सहारे, दुविधा की घड़ी में ये मन तुझको ही पुकारे। तेरे ही बल से है बल हमारा, तू ही करेगा मंगल हमारा, मंत्रों से बढ़ के तेरा नाम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम राजा राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम राजा राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम राजा राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री
जय श्री राम। जय श्री राम। भगवा रंग में भगवा धारी, अवतार है पालनहारी। भगवा रंग में भगवा धारी, अवतार है पालनहारी, सबके मन हर्षा रहे।
D J Lalit Dar Dar Dar.
मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। ओ राज तिलक की करो तैयारी, आ रहे हैं भगवा धारी। राज तिलक की करो तैयारी, आ रहे हैं भगवा धारी। घर घर सारे दीप जलाओ, गुलशन सा आंगन महकाओ।
राम लला जी आ रहे, राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। आज खुशी से मंगल गाओ, श्री राम जयकार लगाओ। अरे आज खुशी से मंगल गाओ, श्री राम जयकार लगाओ, राम नाम की गूंज लगाओ, भगवान में सब रंग जाओ, ओ मेरे राम लला जी आ रहे, राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अयोध्या मंदिर की तैयारी शुरू हो गई देखो भारी। अयोध्या मंदिर की तैयारी शुरू हो गई देखो भारी। भूमि पूजन सारे मिलकर कर रहे हैं भगवाधारी। राम लला जी आ रहे,
D J Lalit Dar Dar Dar.
भगवाधारी, पालनहारी, सबके मन हर्षा रहे। राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे, राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे।
राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन। अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है, मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है. तू ही सिया का राम, राधा का तू ही श्याम, जन्मों जन्म का ही ये साथ है. मीरा का तू भजन भजते हरि पवन, तुलसी में भी लिखी ये बात है. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, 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 राम सिया
जय श्री राम. जय श्री राम. भगवा रंग में भगवा धारी, अवतार है पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवतार है पालनहारी, सबके मन हर्षा रहे.
D J Lalit Dar Dar Dar.
मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज बूंदे दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के नाम आए हैं।
तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो। तुमको खोने का दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो। आज मेरे ये अभागे, आज इनके भाग जागे। इंतजारी हुई रघुबर हमारी तब है सवारी। संदेश आज खुशियों के हमारे नाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। दर्शन पाके हे अवतारी, धन्य हुए हैं नयन पुजारी, जीवन नैया तूने तारी, मंगल भवन मंगलहारी। निर्धन का तू धन मोरा, तुम ही रामायण मोरा, सब दुख हरना अवध बिहारी, मंगल भवन मंगलहारी।
तेरे ही भरोसे हैं हम, तेरे ही सहारे, दुविधा की घड़ी में ये मन तुझको ही पुकारे. तेरे ही बल से है बल हमारा, तू ही करेगा मंगल हमारा, मंत्रों से बढ़ के तेरा नाम. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम राजा राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम राजा राम.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग.
ऐका, भगवंताच्या असीम कृपेने, थोर साधू संतांच्या आशीर्वादाने आपल्या या हिवरवाडी नगरीमध्ये भगवान श्रीराम, मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्याधाम आणि त्यानिमित्ताने असणारा आजचा हा कार्यक्रम आपल्या या हिवरवाडी नगरीमध्ये आपण संपन्न करत आहोत. या सर्व कार्यक्रमाची रूपरेषा सकाळपासून आपण ऐकलीच आहे. सकाळी बरोबर सात ते आठ श्रीरामरक्षा स्तोत्र, त्यानंतर श्री हनुमान चालिसा, त्यानंतर आठ ते दहा अकरा वाजेपर्यंत दिंडी प्रदक्षिणा अर्थात भव्य प्रतिमा शोभायात्रा मिरवणूक झालेली आहे. आणि त्यानंतर आत्ता ही कीर्तन सेवा. यानंतर संध्याकाळी सर्वांना माहीत आहे सहा ते सात दीपप्रज्वलन करायचं आहे आणि बरोबर त्यानंतर सर्वांनी जेवण सात ते आठ हरिपाठ आणि हरिपाठानंतर सुंदर असं भोजन मिष्टान्न आपापल्या घरी करायचे सर्वांना विनंती आहे. आत्ता या सर्व कार्यक्रमाच्या अनुषंगाने महत्त्वाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला तो म्हणजे हरिकीर्तनाचा कार्यक्रम आणि तसा हा आज रामकीर्तनाचा कार्यक्रम म्हणावा लागेल. आणि असा हा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांना आपण कीर्तनकार म्हणून पाचारण केलं असे हरिभक्तपरायण एक शालीन कीर्तनकार, महाराष्ट्रातील युवा कीर्तनकार आणि भाषाप्रभू असं म्हटलं तरी काही हरकत नाही असे असणारे आपले सर्वांचे मित्र हरिभक्तपरायण राहुल महाराज गरड बालम टाकळी जवळचे महाराज आहेत, परंतु वेळेवर आपल्याला आपल्या विनंतीवरून ते उपलब्ध झाले. त्यांच्या मागे अनेक कामं आहेत. खरं तर महाराज हे आपलेच आहेत, तरीसुद्धा सर्व ब्राह्मणांचं जे नित्यकर्म असतं ते सर्व करतात. ते सुद्धा वेदांत या विषयामध्ये सुद्धा महाराजांचा नक्कीच सुंदर सहभाग आहे. आणि अशाप्रमाणे एक अभ्यास व्यक्तिमत्व आणि वारकरी संप्रदायाची एक सुंदर अशी शलाका आणि झलक ज्यांच्यामध्ये पाहायला मिळते असं महाराजांचं जीवन आहे. एक आपलं सर्व नित्यकर्म करत करत जीवनामध्ये जो आपला प्रपंचासाठी लागणाऱ्या काही गोष्टी त्याही करत करत एक वारकरी संप्रदायाची कीर्तन सेवा आणि त्या माध्यमातून समाज प्रबो प्रबोधन आणि एक वारकरी कीर्तनाची उज्ज्वल परंपरा या समाजापर्यंत आधुनिक सर्व तर नवतरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराजांचा निश्चितच फार मोठा हातभार आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी हे महाराज आपल्याला उपलब्ध झाले, त्यांनी आपल्या विनंतीला मान दिला आणि या ठिकाणी येऊन सुंदर असा अभंग झाले रामराज्य काय उणे आम्हाशी, धरणी धरे पीक गाई ओळल्या म्हैशी, वेळ राम वेळ वेळा आम्ही गाऊ ओविये, या अभंगावर सुंदर असं चिंतन केलेलं आहे. असंच महाराजांचं आम्हाला पुन्हा पुन्हा श्रवण घडावं याकरिता महाराजांनी पुन्हा येत राहावं. त्यांचं या गावामध्ये आमच्या सर्व हिवरवाडी गावामध्ये निश्चितच स्वागत राहील. महाराज इथपर्यंत आले, सुंदर अशी कीर्तन सेवा सर्वांना या ठिकाणी सादर केली, त्याबद्दल महाराजांची संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक आभार, त्यांचं अभिनंदन, त्यांना धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण आवर्जून श्रीराम आणि सीता भगवती यांचं पात्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सर्वांनी एकदा कीर्तनासाठी आणि या पात्रासाठी टाळ्या वाजवा. आनंद आहे. छोट्या गावामध्ये असा मोठा कार्यक्रम फार क्वचित पाहायला कदाचित मिळतो, तरीसुद्धा आपण एक पूर्ण शक्तीपणाला लावून गेले चार दिवसापासून या कार्य सर्व कार्यक्रमात आपण सर्वजण सहभागी आहोत. सर्वांची धावपळ आहे, काय करायचं, हे करायचं, ते करायचं, अगदी नवनवीन काय जे सुचेल ना, ज्याला जे सुचेल ते आपण करत राहिलो आणि त्यामुळे या सर्व कार्यक्रमाला सुंदर असं हे स्वरूप आलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या सहभागामुळे, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमुळे या ठिकाणी ही कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी घेतला, तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमामध्ये उत्साह दाखवला. सर्व नवतरुण मंडळ आणि आमची सर्व गावकरी मंडळ या सर्वांचं करावं तेवढं कौतुक फार थोडं आहे. तुमच्या सर्वांच्या खरंच अतूट अशा सहकार्यानं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद आहेत वैयक्तिक माझ्या वतीने. असंच आपल्या धर्मावर, आपल्या संस्कृतीवर वर आपल्या या संप्रदायावर, आपल्या या साधू संतावर आणि आपल्या देवावर प्रेम करा आणि असाच सर्वांनी सहभाग वेळोवेळी नोंदवा. रात्री एकच हाक दिली, आज कुणी कुठे कामाला जाऊ नका, सर्वांनी उपस्थित राहा आणि एका हाकेला तुम्ही सर्वजण धावून आलात. सर्वांनी आज आपापली कामं बाजूला ठेवली. कुणी हजार रुपये रोजाचं, कुणी दोन हजार रोजाचं, कुणी पाचशे रुपये, अशा प्रकारे सर्वांचं काम शेतीवाडी बाजूला ठेवून आज आपण उपस्थित या ठिकाणी राहिलात, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद. याचप्रमाणे आपल्या या कीर्तन सेवेला साथ देण्यासाठी काही मंडळी उपस्थित आहे. गुणीजन असे गायनाचार्य संगीत विशारद गोवर्धनजी महाराज अरगडे दादा खंडाळाकर यांची उपस्थिती लाभलेली आहे. अगदी वेळेवर त्यांना निमंत्रण दिलं आहे, त्यांनी ते स्वीकारलं आणि धावपळ करून बरोबर वेळेवर हजर राहिले आणि सुंदर अशी गायनाची सेवा आणि त्या दृष्टीने आमच्या सर्वांच्या एक मन त्यांनी प्रफुल्लित करून टाकलेलं आहे. त्यांचं गायन, त्यांचा स्वर अगदी भारदस्तपणे एक सुंदर आवाज ज्यांना लाभला असे दादा उपस्थित आप या ठिकाणी झाले, त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्याला एक सुंदर असे मृदंगाचार्य लाभले, दादांचे चिरंजीव हरिभक्तपरायण साईराज महाराज आरगडे खंडाळकर यांची उपस्थिती. छोटे आहेत बरं का, वय वर्ष फक्त त्यांचं आज बारा आहे, बारा पण पूर्ण नाही, बारावं चालू आहे ऐका, आणि फक्त पाचवीला आहेत. महाराज थोडं उठून उभा राहा एकदा, पहा केवढे मोठे महाराज आहेत, तुम्ही टाळी वाजवा एकदा आता, असं आहे. आणि सुंदर असा पखवाज त्यांनी वाजवला. मूर्ती लहान पण कीर्ती महान. आणि या ठिकाणी खरोखरच कौतुक करावं तेवढं थोडं महाराजांचं. पखवाज असा वाजवता वाजवता पळत होता तरीसुद्धा ते वाजवत होते आणि सुंदर अशी सेवा महाराजांनी आपल्याला दिली. बसा महाराज, महाराजांनाही कमिटीच्या वतीने धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या या कीर्तनाला साथ देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले हरिभक्त परायण संगीत विशारद आमचे विठ्ठल महाराज माळी खळेगावकर हे आवर्जून या म्हणलं महाराज, आणि क्षणात आपण आग्रह केल्यानंतर महाराज या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर दुसरे महाराज हरिभक्त परायण संगीत विशारद प्रशांत महाराज छडीदार खळेगावकर यांची उपस्थिती लागली लाभली, त्याबद्दल दोघांना धन्यवाद. आमचं सारं नवतरुण मंडळ हरिभक्त परायण माऊली महाराज, हरिभक्त परायण बबन नाना, हरिभक्त परायण आमचे जिजा, हरिभक्त परायण शिवाजी अण्णा या सर्वांनी या कीर्तन कार्यक्रमाला सुंदर अशी साथ दिली, त्याबद्दल सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आमच्या वाळेकर जिजांची, सर्वांनी सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा, आनंद आहे.